नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. गिरगावच्या शोभायात्रेत आपण आलो आहोत आणि स्टार प्रवाहाचे कलाकार आपल्या सोबत आहे. खूप खूप स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. कसे आहात?
मस्त.
शिवानी, आणि काय सांगाल, कसा उत्साह आहे आजच्या दिवसाचा खास करून?
यांचा उत्साह बघून खरंच आमचाही उत्साह दुप्पट झालाय. अं, आणि खरं तर इतका जुना सण आहे, इतका इतिहास आहे या सणाचा आणि अजूनही त्या परंपरा सगळ्या जपल्या जातात, याचं विशेष कौतुक आहे आणि खरंच खूप छान वाटतंय इथे. अं, लवकर इतक्या सकाळी उठून आलेल्याचं फळ झालंय असं वाटतंय, इतका मस्त उत्साह आहे.
आणि अं, म्हणजे आता आपण जे म्हणतो की पुढच्या जनरेशनकडे या परंपरा पास ऑन होतील की नाही, हा जो प्रश्न पडतो त्याचं उत्तर इथे आल्यानंतर मिळतं की या- इथे फक्त असं नाही की वयस्कर माणसं आहेत, यंग जनरेशनची माणसं सुद्धा तेवढ्याच उत्साहात याच्यात सहभागी झाली आहेत, त्यामुळे ते बघून खरंच बरं वाटतंय.
आणि मालिका पाहणारे चाहते आज- आता अशा निमित्ताने समोरासमोर भेटतात, फोटो काढायला येतात, हे सगळं प्रेम पाहून कसं वाटतं?
खूप छान वाटतं आणि आपली मालिका ह्या सगळ्यांपर्यंत पोहोचतीये, त्यांना आवडतीये, अं, ह्याचं कुठेतरी एक रिलीफ असतं की आपण जे करतोय ते लोकांपर्यंत पोहोचतंय आणि त्यांना आवडतं.
अर्थात शिवानी म्हणाली तसं की अं, आवडतंय लोकांना, याची पोचपावती या गर्दीतनं मिळते की आपण करतोय ते लोकांना नुसतं बघतायत असं नाही, पण ते आवडतंय कारण त्यांचा रिस्पॉन्स खूप पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे बरं वाटतंय.
गुढीपाडवाच्या आज रॅलीमध्ये तुम्ही आला आहात, ट्रकवर आज आपण खरं तर आहोत, पण एखादी अशी आठवण आहे की गर्दीमध्ये आहात आणि आहात रॅलीमध्ये, अशी काही आठवण आहे?
अं, मी कायम मला असं वाटतं की हे जे गुढीपाडव्याचे असे इव्हेंट्स असतात ते मी ऑलमोस्ट जेवढे केलेले आहेत ते स्टार प्रवाहाबरोबरच केलेले आहेत. दोन हजार पंधराचा एक आम्ही इव्हेंट केला होता डोंबिवलीला, सॉरी ठाण्याला, अ, तो पण असाच होता आणि आता खरं तर मला त्याचा रिझेम्बलन्स आणि त्याची आठवण येते. ठाण्यात पण खूप छान शोभायात्रा असते आणि आता जशी दोन हजार पंधरा मध्ये ती शोभायात्रा अनुभवली होती तशीच आता गिरगावची शोभायात्रा.
नाही, माझा हा असा शोभायात्रा अनुभवायचा पहिलाच अनुभव आहे आणि अं, मला खूप एक्साइटमेंट होते आणि इकडे आल्यानंतर एनर्जी अजून वाढली आहे या गर्दीकडे बघून. So I am yes very happy and excited.
नक्कीच, मला वाटतं खूप फॅन्सना तुम्हाला भेटायचंय, तर गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you. तुला पण आणि तुम्हा सगळ्यांना पण गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.